दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील ब्रिजजवळ अज्ञात युवकांनी एसटी बसवर दगडफेक करून बसच्या काचा फोडल्या होत्या. ही घटना गुरुवारी रात्री उशिरा घडली होती. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून या प्रकरणात तीन युवकांना पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांनी माध्यमांशी बोलताना दिली. याबाबत पोलिसांनी सांगितले की स्वारगेट ते अक्कलकोटकडे निघालेल्या बसवर कुंभारीजवळ अज्ञात युवकांनी दगडफेक केली होती. या घटनेत बसचे नुकसान झाले असून कोणत्याही प्रवाशाला जखम झालेली नाही. या घटनेची माहिती वळसंगचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली. मागील काही दिवसांपासून परभणी घटनेच्या निषेधार्थ व केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चुकीचे वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ विविध संस्था, संघटना व राजकीय पक्षांच्या वतीने आंदोलने, मोर्चे, रास्ता रोको करण्यात येत आहे. आतापर्यंत 4 ते 5 एसटी बसेसवर दगडफेक करण्यात आली असून एक बस पूर्णपणे जाळली आहे. याबाबत नोंदी सोलापूर शहर आणि सोलापूर ग्रामीण पोलीस दलात झाली आहे. या घटनेतील जबाबदार युवकांचा शोध पोलिसांकडून घेण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. ब्युरो रिपोर्ट, India TV9 साठी अजमेर शेख.